सिन्नर शहरासह तालुक्यातील काही दिवसांपूर्वी बिबट्याचा मुक्त संचार सुरू आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मुसळगाव येथील एका दूध डेअरी कॉम्प्लेक्स परिसरात सकाळी पाच वाजता बिबट्याने मुक्त संचार करत दर्शन दिले. हा सर्व व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. यामुळे येथील नागरिकांमध्ये घबराट निर्माण आहे. वन विभागाने बिबट्याला जेलबंद करावे अशी मागणी नागरिकांनी केली.
नमस्कार मित्रांनो, मी मुसळगाव येथून बोलते. आ, काल अम, बिबट्या बघितला मी इथं गावात, आमच्या घरासमोरच आलेला. इथे याच्या अगोदर मळ्यात मळ्यांमध्ये भरपूर लोकांनी पाहिलेला होता, पण अ, गावात येईल याची शक्यता म्हणजे थोडी कमीच होती, पण तरी तो गावापर्यंत आलाय. याचं वातावरण असं भीतीचं निर्माण झालेलं आहे, तरी सगळ्यांना असं भीती वाटते. आता बाहेर निघायची सुद्धा अडचण झाली. अ, माझी वन विभागाला विनंती का त्यांनी काहीतरी करायला पाहिजे, याच्यावर काहीतरी ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे. कारण अ, लहान मुलं कोणी पण उठून पहाटेच्या वेळेस अ, जाता येत्यात, कोणाला पण धोका असू शकतो. मी काल अ, पहाटे पाचच्या दरम्यान जेव्हा उठले, मी उठून चूल पेटवत होते इथं आणि तो तिकडून इथं इथपर्यंत आला आणि मी अचानक त्याला पाहिलं. अचानक पाहिल्यावर मला काही सुचलं नाही. मी ज्या पिढावर बसलेले होते ते पिढं उचललं आणि मी त्याला असं उगारलं, असं मारायच्या हेतूने, पण मी मारलं नाही त्याला. मग तो घाबरला आणि तो पळून गेला तिकडं, असं इथून सरळ डेअरी समोरून नदीकडे पळून गेला तो.
किती वाजता टाइम होता तरी?
पाचच्या पाच दहा मिनिटं अगोदरच पण बघितला मी.
तुम्हाला काय केलं नाही त्यांनी बिबट्याने?
नाही तर म्हणजे त्याचा काय हेतू आता, म्हणजे त्यांनी जर मी मागं बघितलं नसतं तर तो माझ्यावर झेपही घेऊ शकला असता, पण तेवढ्या वेळात मी नेमकं मागं पाहिलं आणि मग मला जे सुचलं ते मी केलं. मग पिढा असं त्याच्यावर उगारल्यामुळे ते घाबरलं आणि पळून गेलं.
तुम्ही एकटेच होते का?
हा, मी बाहेर एकटीच होती. तोपर्यंत कोणी उठलेलं नव्हतं आणि काहीच नाही. सगळे दरवाजे गिरवाजे पॅक होते.
Channel Yogesh chattar, Musalgaon, Sinnar.